आम्हासे.
हा धरणी धरी पीक गाये ओळल्या म्हशी,
तरी पीक गाई ओळल्या म्हशी,
हा धरणी धरी पीक गाये ओळल्या म्हशी,
धरणी तरी पीक गाई ओळल्या म्हशी.
रामदेव वेळा आम्ही गाऊ दलिता कालिता देविता गे माये.
राम वेळा गाऊ ललिता कानिता देविता गे बाई.
रामचंद्र प्रभूच्या राज्यामध्ये सगळे लोक सुखी होते का माहितीये? स्वप्नी देखे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. भगवंताचं नाम घ्यायचं आणि घरामध्ये सुखानं राहायचं, हेच नाव रामायण आहे. आता बरेच जण म्हणतात महाराज आता रामायणाची गरज आहे, परत रामराज्य पाहिजे. एक सांगतो ऐका, ज्याच्या घरामध्ये आज पण बसून सासू आणि सुना आनंदात गप्पा मारतात त्या घरामध्ये रामायण आहे. ज्या घरामध्ये आज पण सगळा पवित्र परिवार एकत्र बसून जेवण करतोय त्या घरामध्ये रामायण आहे. आजही त्या परिवारामध्ये एकमेकाचं ऐकून घेऊन एकमेकाला सांगतात तिथं रामायण आहे. दुसरं रामायण म्हणजे काय नाही, रामायणाची सुरुवात स्वतःपासून करा. लोकाला रामराज्य म्हणून नाही, स्वतःच्या घरापासून सुरुवात करा. रामराज्य सुखात गेलं आणि नंतर सीता मातेला एका परिवारानं बोललं म्हणून नंतर ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन राहावं लागलं, वाल्मिक ऋषींच्या आश्रमामध्ये जाऊन राहावं लागलं. का? त्याचं कारण असं होतं, त्या ऋषीकडे जाऊन राहण्यामागचं हिचे सुद्धा कर्म होते गेल्या जन्मातले. माणसानं कर्म कुणाला सुटले नाहीत. सीतेला सुद्धा सहा महिने सत्तावीस दिवस तिकडे राहावं लागले, त्याच्या सुद्धा पाठीमागं कर्म आहे. आणि ज्यावेळेस सीता माता गेली, अश्वमेध यज्ञ केला आणि ते यज्ञ करत असताना रामचंद्र प्रभूचा यज्ञ सोळा हजार एकशे आठ दिवस यज्ञ चालला. किती दिवस? बघा, देवाच्या सोळा हजार एकशे आठ बायका का? त्याचं कारण रामायणामध्ये.